चला ती गाडी बाजूने घ्या पुढे. चला थांबा थांबा थांबा, घाई करू नका, थांबा जरा, थांबा थांबा, गाडी बाद होईल जरा थांबा. आवरा गाड्या, गाड्या आवरा, गटच्या गट बाद होईल, लक्षात ठेवा. गाड्या सोडलेल्या नाहीत, थांबा जरा, कोणी घाई करू नका, गाड्या सोडलेल्या नाहीत, थांबा जरा, जरा थांबा. गाड्या उभ्या करा, गटच्या गट बाद होईल, लक्षात ठेवा. थांबा जरा, अजिबात घाई करू नका.
नाही नाही, सोडू नको गाडी, सोडू नका.
थांबा थांबा
हो, येऊ दे, काय घाई नाही.
जरा, गाड्या थांबा, अजिबात सोडू नका. गटच्या गट उभा करा, घाई करू नका.
ती पुढे गेलेली गाडी फिरून येते, गट सोडू नका.
ती गाडी परत वळून येते गेलेली, थांबा जरा,
ओके, ट्रॅक मधून बाजूला वा.
थांबा, ती गाडी परत येते, गाडी येऊ द्या, घाई करू नका. गाड्या बाद होतील आधी सुटल्या तर.
राहिल्या का नाही उभ्या बरोबर?
थांबा थांबा, अजिबात घाई करायची नाही, थांबा. 1 2 3.
मस्त. नाही, असू दे ते काही परफेक्ट आहे. सोडण्याचं चांगल्या सुटल्या.
गट क्रमांक 25 सुटलाय. यानंतर गट क्रमांक 26 धावेल. त्याच्या स्पर्धकांची नावं वाचून दाखवतो.
हा दादा बोल, काय आहे तुला?
2चे राजे रोहा, प्रियांशू दीपक शिंदे उसर, सायली अनिकेत ठाकूर चौल ठाकूराळी, रोहित साखरकर नागाव, विनीत वर्तक वरसोली, रविंदू रामचंद्र म्हात्रे सागमाळा, अमोल म्हात्रे सातिर्जे, प्रथमेश पडियार गोंधळपाडा. गट क्रमांक 25 सुटला आहे. यानंतर गट क्रमांक 26 धावेल. त्या 26 मधले स्पर्धक पुढील प्रमाणे: 2चे राजे रोहा, प्रियांशू दीपक शिंदे उसर, सायली अनिकेत ठाकूर चौल ठाकूराळी, रोहित साखरकर नागाव, विनीत वर्तक वरसोली, रविंदू रामचंद्र म्हात्रे सागमाळा, अमोल म्हात्रे सातिर्जे, प्रथमेश पडियार गोंधळपाडा.
पिवळे आणि लाल टी शर्ट वाला बघू येते काय.
अलिबाग फोटोग्राफर्स असोसिएशनचे सगळे सदस्य इथे आलेले आहेत, त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत सचिन दादांना शुभेच्छा द्यायला वाढदिवसाच्या. तर त्यांच्या त्या शुभेच्छा देत आहेत, तर त्या शुभेच्छा देतानाच आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होऊया. सचिन दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा. उत्तरोत्तर तुमची प्रगती अशीच होत राहो. सगळ्या सदस्यांचं स्वागत. आणि सचिन दादांसाठी आपण एक गाणं म्हणूया. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you Sachin दादा, happy birthday to you Sachin दादा, happy birthday to Sachin दादा, happy birthday to you. Happy birthday Sachin दादा, वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा. चला गाड्या 25वा गट सुटलाय, यानंतर 26वा गट धावेल. या 26व्या गटामध्ये स्पर्धक या पुढील प्रमाणे आहेत. 2चे राजे रोहा, प्रियांशु दीपक शिंदे उसर, सायली अनिकेत ठाकूर चौल ठाकूराळी, रोहित साखरकर नागाव, विनीत वर्तक वरसोली, रवींद्र रामचंद्र म्हात्रे सागमळा, अमोल म्हात्रे सातिर्जे, प्रथमेश पडियार गोंधळपाडा.
सातलपाडा का गोंधळपाडा?
खाली करा पट्टा, खाली करा गाड्या जवळ,
चला चला गाड्या परतीच्या वर घेत आहेत. वेगवान अशा सगळ्या गाड्या सारख्या आलेल्या आहेत बघा.
गाड्यांना अडथळा होणार नाही, पट्टा खाली करा.
वेगात गाड्या येतात, अडथळा करू नका, प्रेक्षकांनी बाजूला व्हा.
तो लाल टी शर्ट वाला पण नाही आणि पिवळी टी शर्ट वाला पण नाही.
धावपट्टीवरून बाजूला व्हा सगळ्यांनी.
चला मधला पट्टा रिकामा करा, मधला पट्टा रिकामा करा. अरे खाली व्हा, खाली व्हा.
काय पलते राहण्याचे
तो फिरून आली तीच गाडी ना.
सगळ्या गाड्या धूल मध्ये तो गाडी तरी कुठली जाईल नंबरला?
त्यांचा दम जातो ना पहिला.
चला गाड्या परतीच्या मार्गावर येत आहेत. चला मधला पट्टा रिकामा करा प्रेक्षकांनी. चला खाली व्हा, खाली व्हा. पूर्वेकडे पश्चिमेकडे व्हा. गाड्या बघा, गाड्या जवळ आल्या.
स्क्रीन समोरची लोक बाजूला व्हा, पट्टा खाली करा. अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा, गाड्यांना येऊ दे.
चला सगळ्या गाड्या सारख्या आल्या बघा. चला आवरा आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरा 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 आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरा.
21व्या गटात 3 नंबर कोण आला सांगा जरा. थांबा जरा, मागे गाड्या आहेत का बघा.
21व्या गटात 3 नंबर शांताराम बाळू पाटील खानाव.
चला गाड्या सगळ्या परत आल्या का बघा, कारण आता वेगवान गाड्यांची स्पर्धा सुरू होते. अतिशय वेगवान वेगात गट येतो.